माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत दामन. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता दामन. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा वामन. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती वांगी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा शुभांगी. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती दोरी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा गौरी. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती पंती. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा शांती. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता साबण. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा बबन. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होत्या बशा. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा आशा. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती आरती. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा कीर्ती. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती उशी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा खुशी. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होते कातर. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा अत्तार. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होता साबू. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा बाबू. अडकेत जाऊ बाई खिडकीत जवळ खांब. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत जवळ खांब. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा राम. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती पोळी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा सावळी. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती साखर. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा भास्कर. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होतं पाणी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा राणी. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती वही. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा सई. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होतं वांदर. गुलाबाईला मुलगा झाला, नाव ठेवा सुंदर. अडकेत जाऊ बाई खिडकीत जाऊ, खिडकीत होती बांगडी. गुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवा सवंगडी. गुलाबाई माता की जय.